करायचं काम.
काय खत कालवायचं, बियाणं द्यायचं लगेच.
हा, कुठं द्यायचंय बियाणं?
पेरणी चालू केली महाराज.
बर.
उकलं नाही हो पण.
कसं काय हो? पलीकडून मारा त्याला, पलीकडून हो.
उकडून का?
हा, पब्लिक.
कसं आहे?
अहो सर, थोडं रिलॅक्स, निघत आहे हो. हा, झाली पेरणी चालू. यू
आंबा मायला खत द्या, खत द्या, द्यावं लागेल आता. कुठून द्यावं मला काय कुठं नाही गेलं.
द्या.
सोडतोच, थांबा आता.
तोड नका हो.
निघलं महाराज.
निघलं. मित्रांनो, बघा कसं निघतंय.
हे परेशान करले आता.
हुकलं हो त्याच. नाही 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 हुकलं. अलीकडून वडा.
बघा मोदी साहेब आता कुठे या.
मो- मोदीजी प्रणाम आपको. कसं आहे? झलक. अरे बापरे.
कोणता आहे?
सांगा बरं कोणता आहे तुम्ही मित्रांनो. आम्ही नाही सांगणार.
एन बी के दहा सव्वीस सव्वीस. मी सांगत असतोय की द्यायला सांगायच बसलोय.
हा, ठीक आहे, सांगा हो.
तुला कसं खोलू? हे कोणतं आहे तू सांग आता.
मी नाही, आपले मित्र सांगते. मित्रांनो, सांगा बरं का.
खोला अरे वा.
अरे मीठ आहे हे, मीठ मीठ मीठ. या मीठ खायला. मीठ नाही बरं का, खत आहे खत.
जमायले ना. हम्म.
काय चालू हे?
खत मिक्स करा थोडं दादा. याला मिश्रखत म्हणतात. मोजले नाहीत ना?
बघा.
हो.